आणि दुसरे anil avchat यांनी आम्ही जी काही छोटीशी पोरं बसलेलो होतो कॉलेजमधली त्यांना समोर येऊन ओळख करून दिली. नमस्कार, मी श्रीपू भागवत, नमस्कार, मी anil avchat. मी म्हटलं अहो म्हणजे आम्ही इतकी फालतू माणसं आहोत का की आम्ही तुम्हाला ओळखणार नाही? तर मला असं म्हणजे दडपण आलं. आणि पण एक मला गंमत अशी वाटली की म्हणजे त्यातूनच मला अनिल काका असा एक कळायला सुरुवात झाली असं मला वाटतं की त्याच्यात एक असा मजेशीर नम्रपणा होता आणि ती खोटी नम्रता नव्हती. कारण तसा तो काय प्रेमाने, तू आता म्हणालीस तसं ना, खरं इन्फॉर्मलीच बोलतोय मी, तसं त्याच्यात एक मजेशीर आगाऊपणा पण होता. आणि त्याला तो कोण आहे, त्याची सगळी एकूण त्याचं कर्तृत्व, त्याची बुद्धिमत्ता याची पूर्ण जाण होती. आणि एवढं कळूनही तो काहीतरी आतून नम्र होता. आणि त्यामुळे त्याला मी काहीतरी anil avchat म्हणून वावरतो आहे असं नसण्याचं इतकं तो प्रेमाने तसा त्याचा सहज वावर असायचा की तो आम्ही सगळी तरुण मुलं खरंच खूप शिकलो असं मला वाटतंय. आणि मला आजपर्यंतही तो असा आठवत राहतो की अरे हा माणूस किती छान मजेत वावरायचा सगळीकडे. आणि दुसरी गोष्ट मला आता तू खरंच म्हणतेस तसं ना की तेव्हाचं लेखन आणि आत्ताचं लेखन याच्यामध्ये आणि हे जवळजवळ सगळा लेखन प्रवास माझा सुदैव असा की मला तो दररोज घडताना बघायला मिळाला. कारण सुमित्रा ही त्याची पहिली वाचक असायची आणि त्यामुळे काहीतरी झालं की तो फोन यायचा पहिल्यांदा लँडलाईनवर आणि मग नंतर अलीकडच्या काळात मोबाईलवरती. आणि मग मी चहा तयार ठेवायचा, त्यांनी येऊन तो लेख वाचून दाखवायचा. आणि तो वाचून दाखवायचा म्हणजे हळूहळू ते असं झालं की तो मी वाचून दाखवायचा, कारण त्याला लक्षात आलं की मी चांगलं वाचतो. त्यामुळे तो आला की ते ते माझ्याकडे तो कागद द्यायचा आणि मी जणू काही तो मी आधीच वाचलाय अशा पद्धतीने तो अस्खलितपणे वाचायला लागायचो. त्यामुळे त्याला खूप मजा यायची. आणि मग त्यानंतर मी त्या दोघांना चहा द्यायचो आणि त्यांच्या गप्पा व्हायच्या. असं साधारणतः एक दिनक्रम चालायचा तो. किंवा मग त्याच्यासाठी त्याला आवडणारी साबुदाण्याची खिचडी करून ठेव, त्याच्यासाठी काहीतरी खायला छान करून ठेव, असा तो सगळा सोहळा चालायचा. तर मला वाटतं अलीकडच्या अनेक तरुणांना मी भेटतो आणि असं वाटतं की अनिल काका हा त्याच्या म्हणजे पासष्टी सत्तरीचा जसा जवळ आला तसा तो एक खरंच गोड आजोबा झालेला होता. आणि त्यामुळे अनेकांना हे असे अवचट आजोबा असे ओरिगामी करत असतात, लहान मुलांशी खेळतात, असे काहीतरी गोड, असे काहीतरी छान दाढीवाले गोड आजोबा आहेत असं एक चित्र वाटायचं. आणि मला सारखं असं वाटायचं की अरे बाळांनो, तुम्हाला माहिती नाहीये की हा माणूस एक झोळी लावून सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना अंगावर घेत, गुंडांना अंगावर घेत लाल तांबड्या बसमधून खेडोपाडी हिंडत होता, उन्हातानातनं फिरत होता. ना कुठली मदत होती, ना कुठल्या एखाद्या मोठ्या संस्थेचं पाठबळ होतं, त्याला कोणी सांगितलेलंही नव्हतं की हे उद्योग कर म्हणून. आणि तो ती झोळी लावून तिथे जाऊन त्या प्रश्नांची तड लावून त्यांचा अभ्यास करत होता. आणि आत्ता आत्ता तर खरंच आत्ताचा मध्यमवर्ग तर मला वाटतं आणखीन आणखीन डोळ्याला झापडं लावणारा बनला आहे. हे मला अनिल काकाच्या सारख्या लोकांनी एवढे प्रयत्न करूनही कसं झालं याचं एक स्वतंत्र दुःख वाटतं.
पण तेव्हाचा जो मध्यमवर्ग होता त्यांना तो हलवून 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 जागा करत होता की अरे तुमच्या भोवती एवढंच जे विश्व आहे त्याच्या पलीकडे खूप काहीतरी आहे, त्याच्या पलीकडे डोर किपर्स आहेत, हळदीच्या गिरणीमध्ये काम करणारे लोक आहेत, वेश्यावस्तीमधल्या बायका आहेत. म्हणजे एखादं वाक्य त्याचं मला अगदी असं आघात करून गेलेलं आठवतं की ती एक बाई खाटेवरती बसली होती आणि मला एकदम पाहून असं वाटलं की ही माझ्या आईच्याच वयाची आहे. तर एका लेखकाला वेश्यावस्तीमध्ये गेल्यानंतर त्या बाईकडे बघून माझी आई एवढी ती आहे असं वाटणं, या सगळ्यातून जे मध्यमवर्गीय जाणीव अशा फाडून टाकत होता तो, तर हे सगळं करणारा anil avchat हा खूप लोकांना आज माहिती आहे की नाही असं मला वाटतं.